देतोय 5,41,000 रुपयाला आपण फायनल देणारी गाडी.
ओके.
म्हणजे डिझेलमध्ये आहे.
ओके.
हिची ऑफर आपण देतोय 7,21,000 रुपये.
2020चं हे मॉडेल आहे आणि ऑफर आहे 23 लाख, 8.25 लाख रुपये, 8.25 लाख.
हिची ऑफर आपण देतोय 10.5 लाख रुपये. 4,85,000 रुपये ऑफर आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Naad Gadyancha. It's all about वाहन आणि मी आहे तुमची लाडकी होस्ट गीतांजली. आज आपण आलो आहोत नाशिकच्या साई सिद्धी कार मॉल्समध्ये. तर बघूया आज आपल्याला कार्सचा खजाना आणि कुठल्या कुठल्या Cars मिळत आहे त्याबद्दल जाणून घेऊया. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन आहात का? अहो मग चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा ना. मित्रांनो, काय प्रॉब्लेम होतोय माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही व्हिडिओ बघता आहे, लाईक पण करताय, पण सबस्क्राईब करत नाहीये. तुम्ही जर सबस्क्राईब केलं ना तर आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेचच ते कळत जाईल की आमचे नवीन व्हिडिओ कुठले आलेले आहे आणि त्यामुळे फायदा तुमचाच होणार आहे. कारण जेव्हा तुम्ही Cars आणि रिसेल कार्समध्ये जेव्हा डील करणार आहात तेव्हा एवढी सारी इन्फॉर्मेशन आमच्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका, अजिबात कंटाळा करू नका, कारण सबस्क्राईब केलं तर आमचे नवीन व्हिडिओ लगेचच तुम्हाला कळतील. चला तर सुरुवात करूया आजच्या या कारच्या खजानाला, म्हणजे आजच्या कुठल्या कुठल्या कार आहे ते आपण जाणून घेऊया. साई सिद्धी कारचे घुगे सर आपल्या सोबत आहे. चला आपण त्यांच्याशी बोलूया आणि जाणून घेऊया Cars बद्दल. तर मित्रांनो, साई सिद्धी कारचे घुगे सर आपल्या सोबत आहे आणि ते आपल्याला देणार आहे प्रत्येक कारची डिटेल इन्फॉर्मेशन. चला तर मग भेटूया घुगे सरांना. Welcome Ghuge sir.
नमस्ते,
नमस्कार, कसे आहात सर तुम्ही?
मजेत एकदम.
अच्छा सर, साई सिद्धी कार्सचे वैशिष्ट्य काय आहे?
आपल्याकडे इथे सर्व प्रकारचे गाड्या, सर्व प्रकारच्या व्हेरियंट्सच्या गाड्या सर्व एकाच छताखाली उपलब्ध आहेत.
बरं.
त्याच्यानंतर तुम्हाला लोनची फॅसिलिटी, त्यानंतर तुम्हाला certified cars मिळतात सर्व इथे.
अच्छा.
त्या हिशोबाने एका सर्व प्रकार 1 लाखापासून ते सर्व प्रीमियम गाड्यांपर्यंतच्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके ओके
हो
ओके ओके. बघितलात मित्रांनो, 1 लाखापासून तर अगदी प्रीमियम गाड्यांपर्यंत इथे तुम्हाला सगळ्या प्रकारची व्हरायटी मिळणार आहे. तर घुगे सर, मला हंडाईची वर्ना दिसते इथे समोर, हिच्यापासून.
हो, ही 2013चं मॉडेल आहे, सेकंड ओनर आहे, नाशिक पासिंग गाडी आहे, 80,000 किलोमीटर ओरिजिनल चाललेली आहे.
ओके. अच्छा.
हिची ऑफर देतोय आपण 4,85,000 रुपये.
ओके, ही 2015ची गाडी आहे, 2013ची गाडी आहे.
त्याच्यात हो, 2013ची गाडी आहे, नाशिक नंबरमध्ये.
ओके, आणि प्राइस किती आहे?
प्राईस 4,85,000 रुपये ऑफर आहे, त्याच्यामध्ये निगोशिएबल आहे.
ओके, बरं, 2013ची गाडी आहे आणि 4,85,000 ऑफर आहे याची, निगोशिएबल आहे मित्रांनो. त्यामुळे वर्ना तर सगळ्यांची आवडती कार आहेच. बघूया पुढची गाडी कुठली आहे.
घुगे सर, ही माझ्या समोर जी दिसते सियाज दिसते आहे, ती पण ब्राऊन कलर मध्ये दिसते, हिच्याबद्दल काय सांगाल?
हां हां बरं. ही 2016ची गाडी आहे, टॉप एंड व्हॅरियंट आहे, ZDI plus.
ओके, बरं.
हिचे किलोमीटर्स 75,000 किलोमीटर जेन्युन चाललेली आहे.
बरं.
हिची ऑफर आपण देतोय 7,11,000 रुपये, ती पण निगोशिएबल आहे.
ओके, 7,11,000 ऑफर आहे.
डिझेलमध्ये गाडी आहे,
ओके, डिझेलमध्ये गाडी आहे मित्रांनो आणि ऑफर आहे 7,11,000 रुपये, ते पण सियाजसाठी, जी प्रीमियम गाडी आहे. बघूया, 2017चं मॉडेल आहे हे आणि प्रीमियम गाडी आहे मित्रांनो.
2017 मॉडेल.
बघूया पुढची गाडी. मित्रांनो, हंडाईची व्हेन्यू दिसते आपल्याला, ती पण ब्युटिफुल रेड कलर मध्ये. घुगे सर, हिच्याबद्दल सांगा ना.
ही 2021चं डिसेंबरचं मॉडेल आहे, डिझेल व्हॅरियंट, सनरूफ विथ सनरूफ आहे.
बरं, अच्छा,
2021ची डिसेंबरची गाडी, 55,000 किलोमीटर ओरिजिनल चाललेली. तिची ऑफर आपण देतोय 10.5 लाख रुपये.
ओके, 2021 डिसेंबरची, म्हणजे 2022ची गाडी म्हटलं तरी चालेल. आणि ऑफर किती देतोय आपण त्याची?
10.5 लाख रुपयाची ऑफर देतोय
10.5 लाखामध्ये तुम्हाला व्हेन्यू मिळते मित्रांनो, भारी ऑफर आहे.
विथ सनरूफ.
कलरही छान आहे आणि विथ सनरूफ गाडी आहे मित्रांनो. बघूया पुढची गाडी. मित्रांनो, मोस्ट डिमांडिंग अर्टिगा, जिला खूप जास्त वेटिंग आहे आणि ती पण डिझेलमध्ये असेल तर मग ती तर मिळणंच कठीण आहे. आपल्या समोर आहे डिझेल मधली ही अर्टिगा. सर, ह्याच्याबद्दल सांगा.
ही 2015चं मॉडेल आहे, ZDI button start गाडी आहे.
बरं.
2015ची गाडी 49,000 किलोमीटर ओरिजिनल चालली आहे.
बरं.
तिची ऑफर आपण देतोय 7,75,000 रुपये. विथ मॅगव्हील्स आहेत तिला, एअरबॅग्स आहे, दोन ड्युअल एअरबॅग पण आहेत.
ओके, 2000, ओके, बरं, 2015ची गाडी आहे मित्रांनो आणि ऑफर आहे फक्त 7.75 लाख रुपये. वेटिंग फॉर अर्टिगा असेल तर नक्की हा गुड चॉईस आहे. बघूया पुढचं व्हेकल कुठलं आहे. टोयोटाची सगळ्यात जास्त डिमांडिंग कार म्हणजे इनोवा, इनोवा क्रिस्टा. मित्रांनो, आपल्या समोर आहे इनोवा क्रिस्टा. सर, याच्याबद्दल सांगा ना.
ही 2016चं व्ही मॉडेल आहे, 7 सीटरमध्ये येते, 8 सीटरमध्ये गाडी येते ही.
ओके, बरं.
डिझेलमध्ये आहे. हिची किलोमीटर 1.25 लाख किलोमीटर चाललेली आहे.
बरं.
15,75,000 रुपयाची ऑफर आहे.
ओके, 2016ची ही गाडी आहे आणि 15.75ची ऑफर आहे मित्रांनो. इनोवा लव्हरसाठी हे छान ऑप्शन आहे. बघूया पुढची गाडी. महिंद्राची दमदार गाडी म्हणून फेमस असलेली ही आहे स्कॉर्पिओ. घुगे सर, या स्कॉर्पिओ बद्दल सांगा.
ही 2014ची S2 model आहे. हिचं M2DI engine येतं.
बरं, अच्छा,
हिची ऑफर आपण देतोय 8,21,000 रुपये.
Okay,
M2DI engine असल्यामुळं हिचं ॲव्हरेज वगैरे खूप छान असतं.
अच्छा, 2014ची ही गाडी आहे आणि ऑफर किती देतो आपण याची?
8.25 लाख रुपये.
8.25 लाख रुपये. 8.25 लाख रुपयामध्ये तुम्हाला मिळते महिंद्राची स्कॉर्पिओ. बघूया पुढची गाडी.
नाही,
खूप जणांच्या मनात असलेली फोर्डची ही एंडेवर आहे. घुगे सर, या एंडेवर बद्दल सांगा.
हे 2020चं मॉडेल आहे, एंडेवर टायटॅनियम 2.2 लिटर.
बरं. बरं.
हिची फर्स्ट ओनर गाडी आहे. हिची आपण ऑफर देतोय 23 लाख रुपये.
ओके, आणि पेट्रोल डिझेल?
डिझेलमध्ये आहे गाडी.
ओके, डिझेलमध्ये तुम्हाला ही गाडी मिळते मित्रांनो. 2020चं हे मॉडेल आहे आणि ऑफर आहे 23 लाखाची. बघूया पुढची गाडी कुठली आहे.
महिंद्राची SUV दिसतीये सर तुमच्या समोर, ही XUV 500, बरोबर ना?
हो. बरोबर.
तर हिच्याबद्दल सांगा.
ही 2016चं मॉडेल आहे, W6 variant आहे. डिझेलमध्ये आहे. तिची आपण ऑफर कोट करतोय 7,75,000 रुपये.
ओके, 2016चं हे मॉडेल आहे.
7 सीटरमध्ये येते ही.
7 सीटर मध्ये आहे, 2016चं मॉडेल आहे, 7.75 लाख रुपयाची ऑफर आहे. बघूया पुढचं व्हेकल. इनोव्हा म्हणजे सगळ्यांचं आवडतं व्हेकल, स्पेशली डॉक्टर, CA यांच्यासाठी. आपल्या समोर दिसते आहे हे इनोव्हा. सर, ह्याच्याबद्दल सांगा ना.
ही 2014चं मॉडेल आहे, झेड मॉडेल आहे, टॉप एंड मॉडेल आहे. ही डिझेलमध्ये आहे. तिचे किलोमीटर झालेत 1,25,000, ओरिजिनल किलोमीटरलाच आहे. डॉक्टर ओन व्हेकल आहे. तिची ऑफर आपण कोट करतोय 10.5 लाख रुपये.
ओके, 2014चं हे मॉडेल आहे आणि 10.5 लाखाची ऑफर आहे मित्रांनो. डॉक्टर ओन्ड व्हेकल असल्यामुळे अतिशय व्यवस्थित वापरलेलं हे व्हेकल आहे. बघूया पुढची गाडी कुठली आहे. MH 15 मध्ये तुम्हाला स्विफ्ट हवी आहे ना? मग तुमच्यासाठी हे आहे समोर माझ्या मॉडेल जे आहे ते स्विफ्ट आहे. सर, ह्या मॉडेल बद्दल सांगा.
ही 2018चं मॉडेल आहे. ऑटोमॅटिक व्हेरियंट आहे. ऑटो गिअर शिफ्टमध्ये सिंगल ओनर गाडी आहे. इन्शुरन्स पण व्हॅलिड आहे तिचा. तिची ऑफर आपण देतो 7,21,000 रुपये, निगोशिएबल आहे.
ओके ओके
ऑटोमॅटिकमध्ये तुम्हाला ॲव्हरेज पण तुम्हाला 20च्या प्लस ॲव्हरेज मिळेल.
ओके, म्हणजे 2018ची ही गाडी आहे आणि साधारण 7.25 लाखाची तुम्ही ऑफर देता.
ऑफर देतो.
बरोबर, आणि ऑटोमॅटिक गाडी आहे मित्रांनो. बघूया पुढचं व्हेकल कुठलं आहे. मित्रांनो, तुम्ही आत्ताच ड्रायव्हिंग शिकलाय, त्यामुळे हात साफ करण्यासाठी तुम्हाला एक इकॉनॉमिकल व्हेकल हवंय, बरोबर? तुमच्यासाठी आहे ही रिट्स. सर, ह्याच्याबद्दल सांगा.
ही 2011चं मॉडेल आहे. पेट्रोलमध्ये आहे ती. 79,000 किलोमीटर ओरिजिनल चाललेली आहे. मेकॅनिकल एकदम सुपेरियर गाडी आहे. तिची ऑफर आपण देतो 2.5 लाख रुपये, निगोशिएबल आहे.
ओके, 2011चं हे मॉडेल आहे आणि 2.5 लाखाची ऑफर आहे. नवीन गाडी शिकणाऱ्यांसाठी हे बेस्ट ऑफर आहे. बघूया पुढची गाडी. मित्रांनो, हंडाईची i20 दिसते, ती पण डिफरंट कलरमध्ये. सर, ह्याच्याबद्दल काय सांगाल?
ही 2018चं मॉडेल आहे, आस्ता ऑप्शनल मॉडेल आहे. Nashik नंबर आहे मेन म्हणजे. डिझेलमध्ये आहे. हिची ऑफर आपण देतोय 7,21,000 रुपये, निगोशिएबल आहे. Nashik नंबर असल्यामुळं ते असेल तरी हिची किंमत आपण मार्केट रेटपेक्षा कमी रेटमध्ये देतोय.
ओके, आणि कधीचं मॉडेल आहे सर?
2018 मॉडेल आहे.
ओके, 2018चं हे मॉडेल आहे आणि ऑफर आहे 7,21,000. कलरही डिफरंट आहे मित्रांनो आणि डिझेल गाडी आहे, त्यामुळे नक्की विचार करा.
ड्युअल टोनमध्ये आहे गाडी.
ड्युएल टोन मध्ये गाडी मिळते तुम्हाला, नक्की विचार करा. बघूया पुढची गाडी. मित्रांनो, टोयोटोची ग्लान्झा आपल्याला दिसतेय समोर. घुगे सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
हे 2021चं मॉडेल आहे, पेट्रोल व्हेरियंट आहे. 34,000 किलोमीटर जेन्युन चाललेली आहे गाडी. व्ही मॉडेल आहे, टॉप एंड मॉडेल येतं त्याच्यामध्ये. तिची आपण ऑफर कोट करतोय 7.25 लाख रुपये.
ओके, 2021चा मॉडेल आहे आणि ऑफर आहे 7.25 लाख रुपये. कलरही खूप सुंदर आहे. बघूया पुढचं व्हेकल कुठलं आहे. तुम्ही सेलेरिओ मध्ये CNG शोधताय का? तुमच्यासाठी ही सेलेरिओ CNG आहे. घुगे सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
ही 2022ची गाडी आहे, कंपनी CNG. हिचं फर्स्ट ओनर आहे गाडी. गाडी 60,000 किलोमीटर ओरिजिनल चाललेली आहे. हिची आपण ऑफर कोट करतोय 5,65,000 रुपये.
ओके, ही 2000 22ची गाडी आहे आणि ऑफर आहे 5,60,000 रुपये.
22ची गाडी आहे.
मित्रांनो, सेलेरिओ, ती पण CNG मध्ये मिळते. नक्की विचार करा. बघूया पुढची गाडी. मित्रांनो, मोस्ट डिमांडिंग व्हेकल मध्ये आजकाल क्रेटा पण येते, त्यामुळे ही क्रेटा जी आहे ती खूप डिमांड मध्ये आहे. घुगे सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
ही 2020ची गाडी आहे. क्रेटा 1.5. हिची आपण ऑफर कोट करतोय 12,95,000 रुपये. फर्स्ट ओनर गाडी आहे. MH 12मध्ये गाडी आहे.
ओके, आणि विथ चॉईस नंबर आहे. मित्रांनो, 2020चं हे व्हेकल आहे आणि ऑफर आहे साधारण 12,95,000, with choice number, local passing आहे आणि कारवाल्यांकडनंही सर्टिफाईड गाडी सुद्धा आहे. बघूया पुढचं व्हेकल कुठलं आहे. हुंडाईची ही i10 आहे स्पोर्ट्समध्ये. घुगे सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
हे 2015चं मॉडेल आहे, स्पोर्ट्स व्हेरियंट आहे हे. फर्स्ट ओनर गाडी आहे. हिची ऑफर देतोय 3,95,000 रुपये.
ओके, 2015ची ही गाडी आहे.
स्मॉल family कार म्हणून आमच्याकडे भरपूर डिमांड आहे हिचं.
बरोबर आहे. 2015ची ही गाडी आहे मित्रांनो आणि साधारण 3.95 हिची ऑफर आहे, म्हणजे 4 लाखात तुमच्या घरी एक छान i10 येणार आहे. बघूया पुढची गाडी कुठली आहे. CNG मध्ये अर्टिगा बघताय तर तुमच्यासाठी ही बेस्ट चॉईस आहे. एक तर अर्टिगा म्हणजे मोस्ट वेटिंग व्हेकलमध्ये आजकाल काउंट केलं जातं आणि CNG म्हणजे ये तो सोने पे सुहागा हुआ. ही CNG आणि हिच्याबद्दल जाणून घेऊया. घुगे सर, हिच्याबद्दल सांगा.
ही 2020चं व्हेरियंट आहे. VXI company CNG गाडी आहे. हिला जवळपास मायलेज 25च्या प्लस मायलेज मिळतं. हिची ऑफर कोट करतोय आपण 10,90,000 रुपये.
ओके, 2020चं मॉडेल आहे आणि साधारण 10,90,000 म्हणजे 11 लाखाच्या आसपास तुम्हाला ही अर्टिगा येते विथ CNG. बघूया पुढची गाडी. मित्रांनो, स्कोडाची रॅपिड आहे आपल्या समोर, ती पण चॉईस नंबरमध्ये. घुगे सर, या गाडीबद्दल काय सांगाल?
ही 2017ची गाडी आहे, ऑटोमॅटिक व्हेरियंट आहे. ओरिजिनल 60,000 किलोमीटर चाललेली आहे. शोरूम रेकॉर्ड आपल्याकडे अवेलेबल आहे. आज आपण तिची ऑफर आपण देत होतो, 7.5 प्लसची ऑफर देत होतो. आपण ही गाडी आजच्या एक दोन दिवसात जर कस्टमरसाठी ऑफर ठेवली आहे. तिची आपण फायनल ऑफर देतोय 5,41,000 रुपयाला आपण फायनल देणारी गाडी.
ओके, म्हणजे मित्रांनो, डील ऑफ the day आहे या स्कोडा रॅपिडसाठी फक्त 5.5 लाख रुपये. म्हणजे जर आज आणि उद्यामध्ये तुम्ही या मॉलशी संपर्क साधला तर ही स्कोडा रॅपिड फक्त 5.5 लाखात असेल तुमच्या घरी. नक्की विचार करा. family कार म्हणून सगळ्यात जास्त पॉप्युलर असलेली वॅगनार. सर, या वॅगनार बद्दल सांगा.
ही 2019ची नोव्हेंबरची गाडी आहे. कंपनी CNG गाडी आहे. ही किलोमीटर हिचे 50,000 किलोमीटर चालली आहे फक्त. हिची आपण ऑफर कोट करतोय 5,50,000 रुपये. पण आपण हिचा आजसाठीचा फायनल रेट ठेवलेला आहे 4,65,000 रुपयाला गाडी देणार आहे आपण.
ओके, 2019चं मॉडेल आहे आणि ऑफर ऑफ the day आहे मित्रांनो, फक्त 4.75 लाखात वॅगनार तुमची होणार आहे. डील ऑफ the day परत एकदा ऐका, 4.75 लाखात ही वॅगनार तुमची होणार आहे. त्यामुळे त्वरा करा आणि आजच मॉलशी संपर्क साधा. अजून एक वॅगनार आहे आपल्या समोर. सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
ही 2020ची गाडी आहे, कंपनी CNG, new लुकमध्ये गाडी आहे. हिची आपण ऑफर देतोय 5,71,000 रुपये, कमी जास्त आहे होईल त्याच्यामध्ये.
ओके, म्हणजे ही 2020 ची वॅगनार आहे, CNG गाडी आहे मित्रांनो आणि ऑफर आहे तिची 5,71,000, निगोशिएबल आहे.
5,71,000.
त्यामुळे नक्की विचार करा या वॅगनारचा. मित्रांनो, साई सिद्धी मॉलचे सचिन सर आपल्यासोबत आहे, सचिन सांगळे सर आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
Sir, आम्ही घुगे सरांकडनं तुमच्या मॉलमधल्या खूप साऱ्या गाड्या बघितल्या.
हो.
आम्हाला प्रचंड तुमच्या गाड्या आवडल्या. आमच्या व्ह्युअर्सलाही आवडतील होपसो. सर, ह्या मॉलमध्ये जर यायचं असेल तर याचा पत्ता व्यवस्थित तुम्ही डिटेल सांगा ना.
हो, Sai Siddhi Cars, Yashwant banquet हॉलच्या शेजारी आणि समृद्धी हॉस्पिटलच्या समोर, नांदूर नाका, औरंगाबाद रोड, Nashik. हो, असा ऍड्रेस आहे.
सर, कार्सची व्हरायटी तर तुमच्याकडे खूपच भारी आहे. तुमच्याकडे लोन प्रोसेस काय आहे?
लोन प्रोसेस आहे ना आमच्याकडे. जर तुम्ही आता कोणी बिझनेसमॅन असेल तर त्याचा इन्कम टॅक्स रिटर्न लागेल आपल्याला. म्हणजे इन्कम प्रूफसाठी आपल्याला जे डॉक्युमेंट रिक्वायरमेंट असते. शेतकरी असेल तर सातबाराचा उतारा लागेल. आणि सॅलरीड पर्सन असेल त्याची सॅलरी लागेल. आणि plus bank statement, PAN card, Aadhaar card वगैरे या सगळ्या ज्या नेसेसरी गोष्टी आहेत त्या आलं की मग सगळं होऊन जाईल.
म्हणजे सगळे जे लोन प्रोसेस तुमच्याकडे सगळ्या प्रकारचे अवेलेबल आहे.
सगळ्या प्रकारचे लोन होतील आमच्याकडे.
म्हणजे बिझनेसमॅन असो, शेतकरी असो, कोणी असो.
हो. शेतकरी असेल तरी होईल, बिझनेसमॅन असेल तरी होईल, सॅलरीड पर्सन असेल तरी होईल.
म्हणजे
आणि काही केसेसमध्ये त्यांच्याकडे इन्कम प्रूफ नसेल असं पण होईल. पण मग अशा वेळेस काय होईल की लोनची अमाऊंट थोडी आपल्याला कमी भेटेल.
ओके, काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला. म्हणजे आपण जर सगळे डॉक्युमेंटेशन आणलेलं आहे तर इथे व्यवस्थित तुमचा लोनचा जो प्रॉब्लेम आहे तो सुद्धा इथे सॉर्ट आउट होणार आहे.
हो.
सर, अजून एक प्रश्न असा आहे की आमचे जे व्ह्युअर्स आहे, म्हणजे नाद गाड्यांचे जे व्ह्युअर्स आहे, ते आमच्या रेफरन्सने जेव्हा तुमच्याकडे येतील तेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी काय खास ऑफर द्याल?
त्यांना आपण स्पेशल डिस्काउंट देऊया. 100% स्पेशल डिस्काउंट देऊया. तुमच्या नाद गाड्यांचा मधून जर कोणी आलं तर देऊया आपण त्यांना, चांगला डिस्काउंट देऊया.
गाड्यांचा. मित्रांनो, सरांनी आपल्याला ॲश्युअर केलं आहे की नाद गाड्यांचे जे व्ह्युअर्स आहे ते जेव्हा साई सिद्धी मॉलला भेट देतील आणि इथल्या कार्ससाठी जेव्हा ते अप्रोच करतील सरांना, तर ते नक्की त्यांना छान डिस्काउंट देणार आहे. Thank you so much sir, तुम्ही वेळ दिलात आणि इतके छान आमच्या प्रश्नांना उत्तरे दिली.
Thank you.
Thank you so much.
Thank you, thank you very much, thank you.
नो, आज आपण भेट दिली नाशिकच्या साई सिद्धी कार मॉलला. कसा वाटला व्हिडिओ हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ नव्याने बघत असाल किंवा नवीन असाल चॅनलवर तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जर सबस्क्राईबच केले नाही तर आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतीलच कसे? तर मित्रांनो, मला कमेंटमध्ये हेही सांगा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठला बघायला आवडेल. चला तर मित्रांनो, रजा घेते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि ड्राईव्ह सेफली.